नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय गोकुळाष्टमी स्पेशल अगदी मोजक्याच साहित्यात बनणारे साधे सोपे पण एकदम टेस्टी पोह्याचे लाडू। फक्त दोन चमचे तूप वापरून असे छान लाडू तयार होतात। त्यासाठी गॅसवर पॅन तापत ठेवून ह्यात घालूया दोन वाटी पोहे। स्वच्छ करून चाळून मध्यम गॅसवर पोहे भाजून घेते। हे साधेच पोहे आहेत, म्हणजे आपण नेहमी नाश्त्यासाठी कांदे पोहे बनवतो ते पोहे। पोहे भाजताना सुरुवातीला गॅस मध्यम ठेवायचा। तीन चार मिनिटात बघा पोहे थोडेसे आकसतात। आता गॅस एकदम कमी करायचा। पोहे अजून कुरकुरीत झाले नाहीत, अजून थोडा वेळ भाजूया। आणखी एक दीड मिनिटानंतर व सुरुवातीपासून आत्तापर्यंत पाच मिनिटं झाली, पोहे चेक करूया। तर हे बघा, पोहे असे छान कुरकुरीत झाले की गॅस बंद करायचा। पोहे करपवायचे नाहीत पण व्यवस्थित भाजायचे, म्हणजे पोह्यांचा एकदम हलकासा कलर बदलला पाहिजे। पोहे कुरकुरीत झाले पाहिजेत इतपत। ताटात काढून हे पोहे थंड करून घेते। पॅनला पोह्याची थोडीशी पावडर लागली आहे, ती कपड्याने पुसून घ्यायची, म्हणजे खोबरं करपणार नाही। आपण पोहे चाळून घेतलेले तरीसुद्धा पोहे भाजल्यानंतर थोडीशी पावडर झाली आहे। आता यात घालूया पोहे मोजले होते त्याच वाटीने बरोबर एक वाटी डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे बारीक केलेलं सुकं खोबरं, जे किराणा दुकानात सहज मिळतं किंवा ह्याच्याऐवजी आपलं नेहमीचं सुकं खोबरं असतं ते किसून घातलं तरी चालेल। लो टू मीडियम गॅसवर थोडासा तांबूस रंग येईपर्यंत हे भाजून घेते। खोबरं लगेच भाजलं जातं, दोन ते तीन मिनिटातच बघा मस्त गोल्डन रंग आलाय। आता हे काढून घेऊयात। करपवायचं नाही पण खमंग भाजायचं। हे पण ताटात काढून थंड करायला ठेवते। त्याच गरम पॅनमध्ये घालूया फक्त दोन चमचे साजूक तूप। तूप थोडंसं गरम झालं की पाच सहा काजूचे तुकडे आणि तेवढेच बदाम घालून मंद गॅसवर हे तुपावर छान परतून घेते। काजू बदामचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा काजू बदाम नाही घातले तरी चालेल। काजू बदामऐवजी शेंगदाणे भाजून घातले तरी लाडू छानच लागतात। फक्त शेंगदाणे भाजताना ते तुपावर न भाजता कोरडेच भाजा। दोन तीन मिनिटातच काजू बदाम भाजून झाले। असं पॅनच्या कडेला नेऊन ठेवते, म्हणजे त्यातील जास्तीचं तूप बाहेर निघेल। इतक्या वेळात म्हणजे साधारण दहा मिनिटात पोहे थंड झाले। आता ह्याची मिक्सरला पावडर करून घेऊया। लक्षात ठेवायचं, पोहे मिक्सरला फिरवताना गरम किंवा कोमट नको, पूर्णपणे थंड झाल्यावरच करा।
काही सेकंदातच पोह्याची अशी छान पावडर तयार होते. पोह्याचं पीठ एकदा चाळून घेऊया, म्हणजे कुठे जाडसर राहिलं असेल तर ते पुन्हा मिक्सरला फिरवू शकतो. हे पोह्याचं पीठ रवाळ झालंय, पण जाड रव्यासारखं नाही, एकदम बारीक रवा असतो ना, म्हणजे झिरो नंबरचा चिरोटी रवा असतो त्याप्रमाणे. चाळणीवर राहिलेलं पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं. ह्यात घालूया दीड वाटी बारीक चिरलेला गूळ, म्हणजे पोहे आणि खोबरं दोन्ही मिळून तीन वाटी, तर त्याच्या अर्ध्या प्रमाणात गूळ घेतला की गोडी बरोबर होते, किंवा कोणाला कमी जास्त गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे गूळ वापरला तरी चालेल. तळलेले काजू बदाम पण ह्यातच बारीक करून घेते. त्याचबरोबर हे थोडंसं पोह्याचं पीठ पण घालते, म्हणजे व्यवस्थित वाटलं जाईल. थोडं थोडं करून सगळा गूळ पोह्याचं पीठ घालून मिक्सरला फिरवून घेतला. मिक्सरचं भांडं खूप जास्त भरू नका, नाहीतर ते फिरणारच नाही. भाजलेलं खोबरं यात घालूया. पोह्याची पावडर, गूळ, भाजलेलं खोबरं सगळं एकत्र करून मग मिक्सरला फिरवलं तरी चालेल. मिक्सरला फिरवलं की सगळं छान एकजीव होतं. यात घालूया अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर. त्यानंतर आता काय करायचं बघा, ज्या भांड्यात आपण काजू बदाम तळले होते त्यात थोडंसं तूप राहिलंय, त्याच भांड्यात हे मिश्रण घालून घेऊया, म्हणजे ह्यातील तूप वाया जाणार नाही. हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं. आपण घेतलेला गूळ छान नरम होता, त्यामुळे याला व्यवस्थित बाइंडिंग आलंय, म्हणजे जास्तीचं तूप घालावं लागलं नाही. लाडूसाठी तुम्ही गूळ कसा वापरताय त्यावर तुपाचं प्रमाण अवलंबून आहे. तुमचा गूळ एकदम भरभरीत असेल, मिश्रण कोरडं झालं असेल तर त्यात आवश्यकतेनुसार आणखी एक दोन चमचे तूप घाला. तूप गरम करून न घालता तसंच घाला, लाडू वळले जातील. आपल्याला ह्यात जास्तीचं तूप किंवा दुधाचा हबका मारायची गरज नाही, परफेक्ट झालंय. लाडू सहज वळले जातात. सुरुवातीला कोरडं वाटतं, पण खोबरं घातलंय त्यामुळे लाडू वळल्यानंतर बघा त्याला भरपूर तूप दिसतंय. हे लाडू करताना लक्षात ठेवायच्या गोष्टी म्हणजे पोह्याचं पीठ व्यवस्थित बारीक करून चाळून घ्या, कारण पोह्याचं पीठ जास्त जाडसर राहिलं तर लाडू खाताना करकर करू शकतो. गूळ चांगला बघून घ्या, कारण गूळ चिकट चिवट असेल तर तयार होणारे लाडूसुद्धा त्याप्रमाणेच बनतील. हे लाडू तसे खुसखुशीत होतात, पण कोणाला जर मऊ लाडू खायचे असतील तर लाडू वळायच्या आधी मिश्रणावर हलकासा दुधाचा हबका मारायचा. पण दूध घातल्यानंतर लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, मग एक दिवसातच संपवायचे. लाडू जास्त दिवस टिकवायचे असतील तर दूध अजिबात घालू नका. गरज वाटलीच तर वरून आणखी तूप घाला. तुमच्या आवडीप्रमाणे आणखी यात तुम्ही खसखस, पांढरे तीळ भाजून घालू शकता. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.